नमस्कार मंडळी, welcome back to Annu Pankaj Vlogs. तर आज पुन्हा एकदा एक नवीन कोरा व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. इथे आहे मी अन्नू आणि आहे पंकज. तर आम्ही निघालेलो आहोत एका मीटिंगसाठी साताऱ्याला. मीटिंग ॲक्च्युली माझी नाही आहे, पंकजची आहे मीटिंग. आणि मी काय माहिती का गाडीत बसून जस्ट निघाले त्याच्याबरोबर. आधी त्याने रात्री मला विचारलेलं की मला उद्या टिफिन पाहिजे, तर मी म्हटलं ठीक आहे, टिफिन तर मी देते, सोबत मी आली तर चालेल का? तर मग दोघांचा टिफिन मी रेडी केला आणि आम्ही निघालेलो आहोत आता साताऱ्याला जायला. आपण बघूया आमच्या ड्रायव्हरचं काय म्हणणं आहे.
काही नाही, वातावरण छान आहे आणि निघालो आहे. सकाळचे 7 वाजलेले आहेत. साताऱ्याला एक मीटिंग आहे, बाकी काही विशेष काही काम नाही आहे. त्या मीटिंगसाठी आपण आता मुंबईवरून निघालो आहे. तर आता आपण आपला जो आवडता रस्ता आहे अटल सेतू, त्या अटल सेतूवरून आता निघणार आहे.
एक्सप्रेस वे. सो आता आपण जस्ट अटल सेतूला कनेक्ट झालेलो आहोत एक्सप्रेस वेवरून, सॉरी फ्रीवेवरून. तर निघालेलो आहोत आता आपण. साताऱ्याला जायचंय, तर जवळपास 5 तास दाखवत आहेत ना आपल्याला इथं. हां, तर पुढच्या 5 तासात म्हणजे आता 7 वाजलेले आहेत, तर 12 वाजेपर्यंत मे बी आम्ही पोहोचू किंवा काय आहे ते तुमच्याबरोबर वेळोवेळी शेअर करूच. चला बघूया कसा होतोय प्रवास आपला.
तो मित्रांनो, आपण आता एक्सप्रेस वेवरती थांबलेलो आहे. फूड मॉलला, फूड मॉलवरती थांबलेलो आहे. थोडंसं काहीतरी आता ब्रेकफास्ट करायचं आहे आणि मग पुढे निघायचं आहे, कारण भूक लागलेली आहे. मध्ये विचार केलेला काहीतरी खायचं, पण आता काही मध्ये कुठे थांबलोच नाही, कारण आम्ही अटल सेतूने आल्यामुळे डायरेक्ट पनवेलमध्ये पोचलो आणि पनवेलवरून डायरेक्ट हायवे जॉईन झाल्यामुळे मग पुढे काही करता आलं नाही. तर सो आता बघूया, त्याला काहीतरी खाऊया, भूक लागली आता. अन्नू बोलते काहीतरी ज्यूस प्यायचा आहे, बघूया आता काय खायचं आहे ते. बरं, तिने काहीतरी ज्यूसची ऑर्डर देऊन ठेवले वाटतं आधीच.
मोसंबी ज्यूस सांगितलेलं आहे फ्रेश.
भाई, पानी की छोटी बोतल देना ना.
आणि पंकज पण मोसंबी ज्यूसच पिणार आहे माझ्यासोबत. त्याला मी अजिबात बिस्किट आणि चहा देणार नाही.
चहा तर नाहीच पित.
त्याच्यासाठी मी आली आहे पंकज सोबत आज. आणि हा आहे हा माणूस ज्याला मी एवढं मना केल्यानंतर पण वडापाव खाण्यासाठी आलेला आहे.
छान आहे वडापाव, इथला वडापाव मी नेहमी खातो.
छान पाव, छान वडापाव.
दाखव व्ह्युअर्सना की कधी आलात तर इथला वडापाव ट्राय करा.
काय म्हणाला?
खोपोलीजवळ जो पहिला
टोल क्रॉस केल्यानंतर हा.
जो पहिला फूड मॉल आहे, दोन आहेत तिथे. तर पेट्रोल पंपच्या आजूबाजूला नाही, त्याच्या पुढे जर आलात ना तर हा जो आहे फूड मॉल, तिथे जो वडा मिळतो ना फार उत्कृष्ट. 25 रुपयाचा वडापाव आहे, पण खूप छान लागतो. मी नेहमी आलो की कधी ना कधी आलो की इथं थांबलो की खातोच.
म्हणजे बायको किती पण ओरडली तरी पण तू खातोस असं?
ते ओरडल्यासाठी नाही, मी मला खाण्यासाठी मी खातो. ते पण ओरडो ना ओरडो मी.
तर खाण्यापुढे काही नाही असं. म्हणजे मी इकडे ज्यूस सांगितलेला, ज्यूस आमचा प्रिपेअर होतोय दोघांसाठी आणि हा माणूस पटकन गायब झाला आणि वडापाव घेऊन आला. ज्याच्यासाठी मी सकाळी 4 वाजता उठून घरी टिफिन बनवलाय, तर त्या माणसाला हे असं खाण्यामध्ये इंटरेस्ट आहे, हो ना?
टिफिन खाणार ना मी, ते तिकडे पुढे.
अरे पण आपल्याला कमी खायचं आहे ना.
असं कोणी ठरवलं?
असं आपण ठरवलं ना.
आपण नाही, तू ठरवलं. तू ठरवलं असेल, मी नाही.
मग अच्छा, काय बोलणार आता असं केल्यावर, हो की नाही?
ये घास का. तो आपला ज्यूस घ्या madam.
Thank you. It's my plain juice without sugar and without masala.
Plain आहे ना, कसं वाटतं?
हा, प्लेनच आहे. थोडंसं वाटतं तर प्लेन आहे तर प्लेन सारखंच, पण ठीक आहे. म्हणजे ऑइली वगैरे काही खाण्यापेक्षा मला तर हेच पटतं, म्हणून मी हेच ऑर्डर केलं. आणि मी याच्या आधी वडापाव पण नाही खाल्ला.
तो आता आपण आहेत खेड शिवापूर टोल नाक्याजवळ. खेड शिवापूर टोल नाक्याजवळ आपण आता CNG भरण्यासाठी थांबलेलो आहे, कारण आता इथे सिटीमध्ये जे पहिलं जात होतो आपण, सिटीमधून खूप वेळ लागायचा, बराच वेळ लागायचा. त्यामुळे आपण आता विचार केला की या खेड शिवापूर टोल क्रॉस केल्यानंतर लेफ्ट साईडला जो पंप आहे तिथे काही गर्दी पण नसते, तर तिथे गॅस भरूया. सो आता तिथे थांबतोय आपण, आता गॅस भरून पुढे निघायचं आहे. भूक पण लागले तर विचार केला थोडा आता डब्बा आणलाय तर थोडा खाऊया, डब्बा सोडायची वेळ झाले. बघा आपण गॅस भरणं चालू आहे आपलं हायवे बाजूला. सो मित्रांनो, आता पेट पूजा करण्यासाठी थांबलोय आपण. आता गाडी थांबवलेली आहे आणि आता अन्नूने आणलेली जी शिदोरी आहे ती सोडूया, खाऊया आणि मग पुढचा प्रवास सुरू करूया. सो मित्रांनो, हे बघा, हे आपण घरून आणलेला जो डब्बा आहे तो आता आपण खातोय, कारण भूक लागली.
बघा, इकडे सॅलड आहे, नंतर ही फ्लावर आणि वाटाणा आणि ही कसली भाजी?
ते भरीत आहे.
भरीत बनवले, अरे वा. आणि बघा, ही पण काहीतरी नवीन डिश दिसते ही.
डिश आहे ती.
हा, काहीतरी नवीनच आहे. काय?
अरे, ड्रॅगन फ्रूट आहे असं काय करतोय?
ड्रॅगन फ्रूटला असं काय केलंय?
कापून आणलंय.
कापून आणलं, मला वाटलं त्याला काहीतरी अजून ट्रीटमेंट केलेली दिसली मला त्याच्यावर.
नाही.
चला, आता खाऊया फटाफट.
एक ते व्हाईट असतं ना, पिंकिश, आणि हे जे आहे हे पिंक, म्हणजे एक ते व्हाईट असतं आणि ब्लॅक त्याच्यामध्ये सीड्स असतात. हे रेडिश आहे, रेडिश पिंकिश असं.
चला चला, फटाफट खाऊया आता. Thanks to Annu. So खाऊन आमचं झालेलं आहे, मस्त पोट भरलेलं आहे.
हम्म.
आणि आता आपण निघूया, कारण पुढचा प्रवास सुद्धा खूप वेळ जाईल त्याच्यामध्ये. एक तास तरी लागेल मला वाटते साताऱ्याला पोचायला. 11 वाजता कॉल टाईम होता आणि 11 तर इथेच वाजलेत. मला वाटतंय पाऊण तास तरी लागेलच. सो फटाफट आता निघूया. सो मित्रांनो, आपण साताऱ्याला न जाता आपली मीटिंग जी आहे ती साताऱ्याच्या आधीच एक आराम हॉटेल आहे, जे साताऱ्याचा जो घाट आहे ना, त्या घाटाच्या जवळच, म्हणजे घाट चढून वरती आलो कोल्हापूरला जाताना की वरती चालल्यानंतर राईट साईडला आराम हॉटेल आहे. जे आराम हॉटेलचं काय हे वैशिष्ट्य आहे?
पूर्ण ही हॉटेलची रांग आहे.
हा, हॉटेलच आहेत सर्व.
तर त्याच्या जस्ट आधी आहे. तर इथे येता जाताना आधी पण बघितलेलं आम्ही बरेचदा. इथे यांनी लिहिलेलं आहे "Complete family one day picnic spot". मग आता आलेलो आहे, बघू आम्ही कसला पिकनिक स्पॉट आहे तो, है ना?
हा, म्हणजे आम्हाला तर मीटिंग इथेच आहे आपली आणि बाकी बघू अजून काही मिळाला वेळ तर थोडंसं जरा स्पेंड करू.
हा, म्हणजे ज्यांच्याशी मीटिंग आहे ते लेट येतील बहुतेक, किंवा यायला त्यांना वेळ आहे तोपर्यंत बघूया काय पिकनिक करता येते आम्हाला.
ठीक आहे, बघूया. तुम्हाला पण दाखवतो आराम हॉटेलमध्ये कशा प्रकारचा आराम आहे की नाही.
आता माहिती.
आपली उभी आहे आणि हे बघा, इथे लिहिलेलं आहे complete family one day picnic destination. हे हायवे आणि हायवेच्या बाजूलाच आहे आराम हॉटेल.
मित्रांनो, किती मोठा कोंबडा आहे बघा. आमच्या प्रदर्शनात आम्ही आणला होता, 6 किलोचा होता. जवळपास तेवढाच मोठा कोंबडा दिसतोय. तर हॉटेलमध्ये आलोय आम्ही आणि हॉटेलमध्येच हा बसलेला आहे. हे आराम हॉटेलचं आतलं दृश्य बघताय तुम्ही. हा कोंबडा आहे, सध्या आराम करतोय, झोपलाय वाटतं.
हा, तर आता आम्ही आहोत आराम रेजन्सीमध्ये. तुम्ही बघू शकत असाल, इकडे आजूबाजूला खूप सारे शॉप्स आहेत आणि इथे थोडंसं किड्स प्ले झोन टाईप पण आहे. थोडेसे ॲडव्हेंचर्स गेम पण आहेत त्या साईडला. चला, दाखवते तुम्हाला काय काय. ते ॲडव्हेंचर पार्क आहे. मला वाटतं आता उन्हामुळे दुपारचं बंद आहे किंवा काय एक्झॅक्टली मला नाही माहिती. त्याचे मे बी चार्जेस वगैरे असतील. आणि इकडे हे किड्स प्ले झोन आहे समोर. समोर एक हॉटेल आहे. एक म्हणजे इथे अनेक प्रकारचे आहेत तशी हॉटेल वेगळी वेगळी. त्यातलं एक इकडे आहे, एक कॉफी शॉप पण आहे तिकडे त्या साईडला. तिथे एक कॉफी शॉप पण आहे आणि इकडे ही बरीचशी अशी शॉप्स आहेत. त्याच्यामध्ये कंदी पेढावाला, चिक्कीवाला, टॉईजवाला, पर्सवाला, चप्पलवाला सगळं आहे इथे. म्हणजे त्यांनी जे लिहिलंय one day picnic spot, you can spend a whole day here, I think. बाकी छान आहे. आणि आता एवढं सगळं तुम्हाला दाखवलं, पण पंकज, मला शॉपिंग करावणारच की नाही?
ठीक आहे, चल बघूया काय असेल ते, थोडंसं काहीतरी घेऊ.
हा, थोडंसंच घेणार आहे आम्ही. <laughs>
साबण वास घेऊन हा द्राक्षाचा
काय आहे याच्यामध्ये? रेड वाईन
हा द्राक्ष असतात ना,
रेड वाईन सोप आहे.
लाल द्राक्ष.
हे घेतलेलं आहे.
आता झालं. अच्छा, टिफिन खाल्लं पूर्ण? अच्छा, तो प्राइस.
घेतलेलं आहे.
आणि गुळपट्टी नको ना.
मखाना दाखवा आणि सोया चिप्स दाखवा.
आलो आपण मॅप्रोच्या शॉपमध्ये. तो एकदम चांगले.
हो, खरेदी सुरू केली आहे. हे घेतलंय, हे घेतलंय आणि बाकी आमच्या कॅमेरामॅनच्या हातामध्ये आहे. थोडीशी शॉपिंग चालू आहे, थोडी थोडी. तर पंकजची मीटिंग झालेली आहे करून आणि काय माहिती मीटिंगचा निष्कर्ष काय निघाला, पण माझ्याकडे माझा निष्कर्ष आलेला आहे. बरीचशी शॉपिंग मी केलेली आहे, त्याच्यामध्ये मी बरंच काय काय घेतलेलं आहे. त्यामुळे पंकजला मीटिंगचा किती फायदा होईल माहिती नाही, पण मला त्याच्या मीटिंगचा फायदा झालेला आहे, तर मी खुश आहे. हो, जाऊया. घरी नेतेस की कुठे नेणार आहेस?
आता काय कुठेतरी खाल्लेलं, आता भूक थोडी लागले, जाईपर्यंत अजून थोडी भूक लागेल,
हा, भूक लागलेली आहे. हो, ऍक्च्युली जे मगाशी खाल्लं ते कुठे गेलं कळालंच नाही ना. म्हणजे खाता खाताच पोट भरलं किंवा नाही भरलं काहीच कळालं नाही. फक्त ते खाल्लं आणि संपलं असं झालेलं. हो ना, तसंच झालेलं. चला बघूया काय खातोय.
तो मित्रांनो, आपल्या आवडत्या हॉटेलमध्ये जॅक्स इन मध्ये आपण आता आलेलो आहे पुन्हा एकदा. भूक पण लागलेली आहे. सो बघूया आता आतमध्ये जाऊन काय काय ऑर्डर करतोय आपण. हे बघा, हे जॅक्स इन हे हायवेच्या एकदम बाजूलाच आहे. अन्नू याच्या आधी एकदा मला वाटतं आली होती है ना.
हो, नाही, मी दोनदा आलेली. मला जाताना पण घेऊन गेलेलास आणि येताना पण घेऊन आलेलास.
अच्छा,
प्रथम आणि मी.
चांगलं हॉटेल.
हॉटेल छान आहे, टेस्ट पण छान आहे, पण तुला काय एवढं आवडलं काय माहिती, म्हणजे सारखं इथेच येतो.
दुसरं आता काय नाही.
आणि कधी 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 असं पण असतं ना की आपण प्रत्येक वेळेला वेगळ्या ठिकाणी काहीतरी वेगळं ट्राय करायला जातो आणि मग आपला मूड खराब होतो. त्यामुळे प्रेफर करतो आपण की काहीतरी आपल्याला माहिती असलेल्या ठिकाणी गेलो तर ॲटलिस्ट तिकडे म्हणजे पदार्थ जरी वेगळे वेगळे ट्राय केले तरी आपल्याला फूड चांगलाच मिळेल याची एक गॅरंटी असते. तर त्याच्यापैकी एक ही आहे, बरोबर ना?
छान आहे हॉटेल. सो अन्नूसाठी व्हेज थाळीची ऑर्डर दिलेली आहे आणि माझ्यासाठी मटन थाळीची, कारण इथलं जे मटन आहे ते मी नाही नेहमी खातो आणि छान लागते थाळी. मी याच्यापेक्षा वेगळं काही ट्राय अजून केलेलं नाही आहे. आज पहिल्यांदा आपण व्हेज थाळी पण बघणार आहोत कशी टेस्ट आहे ती. आणि ते फिश थाळीची मी ऑर्डर आता देत होतो, पण फिश थाळी अवेलेबल नाही आहे. कदाचित फिश आता पकडायचे बंद आहेत ना फिश, त्याच्यामुळे कदाचित व्हेज फिश येत नसतील यांच्याकडे.
सो तर जेवण येईल, जेवायचं आहे आणि परत मुंबईला निघायचं आहे, कारण काम खूप आहे मुंबईमध्ये. आता 2 ते 3च दिवस मुंबईत असणार आहे, मग परत मला बाहेर जायचं आहे एक्झिबिशनला. त्यामुळे उरलेल्या दिवसामध्ये बरंच काही काम आटपायचं आहे. सो जेवूया. जेवण आलं की मी तुम्हाला दाखवतोच काय काय मेन्यू आहे. सो मित्रांनो, आपली जी थाळीची ऑर्डर दिली होती ते आलेली आहे. याच्यामध्ये बघा भाकरी आहे, याच्यामध्ये मटनसाठी तांबडा पांढरा म्हटलं तांबडा आहे. तर हे मटन मसाला हे एक वेगळ्या प्रकारचा मसाल्यात बनवलेला आहे. हे एक खिमा आहे आणि हे जरा कलर वेगळा आहे पण तसंच टाईपचा आहे. तर इकडे इकडे भाकरी आहे आणि अन्नूची थाळी आहे. छान दिसते ही पण थाळी व्हेज. सो मित्रांनो, जेवण आपलं झालेलं आहे. जॅक्स इनचा अनुभव यावेळेला जरा खराब होता.
यावेळेस झालेला आहे आमचा पोपट. म्हणजे मला वाटतं की नेहमी काय होतं, आम्ही एखाद्या ठिकाणी जातो आणि आम्हाला फूड खूप आवडतं, आम्ही एकदम त्याच्या प्रेमात पडतो, सेकंड टाइम पण जातो, सेकंड टाइम पण ठीकठाक असतं. आणि जेव्हा आम्ही तिथे थर्ड आणि फोर्थ टाइम जातो आणि जे आमचा पोपट होतो, म्हणजे आज पंकजने जी मटन थाळी मागवलेली स्पेशल, तर तो मला बोलला की बघ आता येणार आहे माझा गिचका राईस, गिचका राईस, आणि आला पचका rice. <laughs> Look at his face. तर ऍक्च्युली त्यांनी बासमती तांदूळ दिलेला त्याच्यामध्ये. बासमती तांदूळ ठीक आहे, म्हणजे आपण जेव्हा बिर्याणी वगैरे खातो तेव्हा बासमती राईस आपण खातोच, पण जेव्हा आपण एक एक्सपेक्ट करून चालतो ना की नाही आता इकडे गेल्यावर हे असं मिळणार आहे, किंवा त्यांनी मटण जे ह्याला दिलेलं ते काळ्या मसाल्यातलं होतं आणि त्याच्यासोबत तर मग तो तसाच राईस जो घरी आपण स्पेशली बनवतो, म्हणजे काय बोलतात ते गेला बाजार ते कोलम पण चालला असता, पण तो बासमती राईस नकोच. तर तसं पंकजचं झालं. आणि माझ्या बाबतीत असं झालं की मी जे मागवलेलं त्याच्यामध्ये भरलेली वांगी होती. मी एक्सपेक्ट करत होती की मला मिळेल काळ्या मसाल्यातलं वांग. म्हणजे तिकडे आम्ही चिकन थाळी खाल्लेली मी आणि पंकजने मटन थाळी खाल्लेली जेव्हा आम्ही मागच्या वेळेस आलेलो तेव्हा ते काळ्या मसाल्यात दिलेलं ते दोन्ही पण. सो मी माझ्या माइंडमध्ये ते की आता हे छान काळ्या मसाल्यातलं असेल, तर तसं नव्हतं. तो पंजाबी मसाला जो असतो कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीवाला आणि त्याची ती गोडसर चव जी मगाशी मी तुम्हाला सांगितली तशी ती सगळी चव होती. आणि शी म्हणजे मला नाही आवडलं. म्हणजे माझ्या ना ते कसं आहे, जेव्हा मी खाऊन खुश असते तेव्हा मी खूपच खुश असते, म्हणजे तो लेवल वेगळा असतो. आणि जेव्हा मला नाही आवडत ना मग मी तिकडे हो नाहीच, म्हणजे मला नाहीच खायचं अशा टाईपचं होतं. तर मी ते केलं कसं बसं, ते एक दोन घास खाऊन मी डाळ संपवली माझी आणि ते वांग्याचं होतं ते मी पॅक केलं. I don't know मी घरी जाऊन खाईल की फेकून देईल, मला नाही माहिती, पण तिथे मी खाऊ नाही शकली, तर मी ते घेतले. आता त्याच्यासोबत जो राईस मला दिलेला त्यांनी त्यांनी मसाले भात बोलला आणि ते ते पण कुठला तरी वेगळाच राईस ज्याच्यामध्ये बटाटे आणि वाटाणेच दिसत होते, ज्याला मी तरी मसाले भात नाही, हा दिसत होता चांगला.
दिसत होता चांगला तो राईस.
मी एक घास खाऊन बघितला, मसाले भात तर नव्हता म्हणजे तो.
अच्छा, खाऊन बघितलं का?
हा, एक घास मी खाल्ला, तो मसाले भात तर नव्हता. मसाले भात म्हणजे त्याचा लेवल वेगळाच असतो. तो आपल्याकडे म्हणजे अगदी लग्नामध्ये मिळतो, तोही खूप चांगला लागतो, किंवा आम्ही गणपतीमध्ये जातो तेव्हा रस्त्यावर जे फ्रीमध्ये वाटत असतात ना, त्यांचा राईस त्याच्यापेक्षा बेटर लागतो. जॅक्सिनचा राईसने तर केलेला आहे आमचा पचका. सो आम्ही म्हणजे मूड आमचा खराब करून आम्ही अर्धपोटी, म्हणजे मी तर लिटरली अर्धपोटीच आहे, पंकजचं मला नाही माहिती, पण कुठेतरी चांगलं जर त्याला खायला मी सांगितलं तर तो पटकन उतरून पटकन खाऊ शकतो असं मला वाटतंय. हो की नाही?
मूड एवढा खराब झाला की आता काहीच खाण्याची इच्छा नाही. रात्री सुद्धा काही खाणार नाही आता. त्याच्यापेक्षा ते सकाळी आणलं होतंस, 4 वाजता उठून जे बनवलं होतंस ते याच्यापेक्षा लाखपटीने चांगलं होतं. ते खूपच वाईट होतं.
मग काय, बायकोच्या हातचं, मग काय.
हे खूपच वाईट होतं. वाईट अनुभव.
हे हा
जॅक्स इन, आम्ही तुला आउट केलेलं आहे.
आउट केलं. <laughs>
त्याच्यानंतर नाही.
आता याच्यानंतर नाही.
सो मित्रांनो, आता आपण पुण्यामध्ये पोचलोय. आपला गॅस भरायचा आहे गाडीमध्ये, पण त्याच्यासाठी गॅस पंपवरती लाईन होते. त्याच्यामुळे आता ठरवलं आहे की आपण एक्सप्रेसवेवरती ट्राय करूया. गॅस भरून मग तसंच पुढे जाऊया. बराच वेळ गेला. ॲक्च्युअली मीटिंग जी होती ती 15च मिनिटाची होती, पण त्या पाठीमागचा जो दिवस गेला आहे, पूर्ण दिवस वेस्ट गेला बाकीचा.
तर तो वेस्ट गेला की नाही हे पुढे येणारे दिवस सांगतीलच आम्हाला की आजचा दिवस वेस्ट गेलाय की नाही.
सांगतील, हा. इन्व्हेस्ट झाला का काय झाला.
हा, ते तर नंतर कळेल. हा होता आमच्या लाईफ मधला एक दिवस जो आम्ही असा स्पेंड केला. असेच बरेचसे दिवस असतात, वेगवेगळी कामं असतात. कधी कधी छोट्या कामांसाठी खूप वेळ द्यावा लागतो, कधी कधी खूप कमी वेळात खूप मोठी मोठी कामं पण होऊन जातात. तर हे सगळं असंच चालू राहतात आणि आपले व्हिडिओ पण आता असे चालू राहतील. I hope की आमच्या कामामधून पण आम्ही टाइम काढू आणि जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू ह्या व्हिडिओमध्ये. हो ना?
आणि हो, आपल्या या चॅनलबरोबर आपल्या प्रथम पेस्ट कंट्रोल, आपला पेस्ट कंट्रोलचा बिझनेस आहे, हे तुमच्या बऱ्यापैकी व्ह्युअर्सना माहिती आहे.
हा.
आणि ज्यांना माहिती नाही त्यांनी प्रथम पेस्ट कंट्रोल किंवा प्रथम पेस्ट कंट्रोल हिंदी असे आपले दोन चॅनल आहेत, ते पण तुम्ही चेकआउट करू शकता. तर त्याच्यावरती सुद्धा आपले बरेचसे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता.
त्याच्यामध्ये स्पेशली आपल्या प्रोडक्ट्स बद्दल माहिती आहे, म्हणजे जे आम्ही आमचं बिझनेसचा फॉर्म काय आहे आणि आम्ही कुठले प्रोडक्ट्स बनवतो, कुठले प्रोडक्ट्स कुठे विकतो, कशा प्रकारचे आमचे प्रोडक्ट्स आहेत, ही सगळी माहिती तुम्हाला त्या आमच्या चॅनलवर गेल्यानंतर कळेलच. तिथे पण आम्ही दोघे तुम्हाला दिसू, इतर पण बरेचसे लोक दिसतील किंवा आम्ही कुठे कुठे एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट करतो आणि कशा टाईपचे एक्झिबिशन्स असतात ते पण तुम्हाला तिथे बघायला मिळेल. जर तुम्हाला याबद्दल सगळ्या गोष्टींबद्दल जाणून घ्यायचं असेल किंवा हा तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कुठल्याही पेस्टचा त्रास असेल, इन्सेक्टचा त्रास असेल, तर तुमच्या सगळ्या प्रॉब्लेम्सवरचं सोल्युशन आमच्याकडे आहे. तर कुठलाही त्रास असेल तर तिकडे तुम्ही नक्की जाऊ शकता, बरोबर ना?
बरोबर.
म्हणजे तुम्ही जा तिकडे, तुम्हाला त्रास नसेल तर कोणाला दुसऱ्यांना तरी असेल त्यांना सांगा की हा ह्यांचं एक असं असं चॅनल आहे आणि प्लीज ते बघा आणि आमचे प्रोडक्ट्स ऑर्डर करा.
लोकांना पण सजेस्ट करा.
हा.
सो पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.